नव नवीन वीडियो पहाड़ी व आम सोबत चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका तर बघा काय बातमी आहे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा मागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू झाली आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबत मागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असून त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचा मागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळाली आहे या निर्णयानंतर आता राज्य कर्मचारी यांना मागे भत्तावाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहे दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता कधी वाढणार तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ताचा निर्णय झाल्यानंतर साधारणतः तीन ते चार महिन्यांनी महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढवला जातो यानुसार मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढवला असल्याने जून ते जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे मात्र ही वाढ दोन हजार पंचवीसपासून लागू राहील त्यामुळे जून महिन्यात मागे भत्ता वाढीचा निर्णय झाला तर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे या पाच महिन्यांची मागे भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांध राज्य कर्मचाऱ्यांना मागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्तासुद्धा दोन टक्क्यांनी वाढवणार आहेत सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्केदरेन मागे भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी दोन टक्क्याची वाढ प्रस्तावित असल्याने हा मागे भत्ता पंचावन्न टक्के एवढा होईल याबाबतचा निर्णय जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात होण्याची शक्यता असते तर देखील वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील आणि यामुळे मागे भत्ता फरकाची रक्कम मिळवण्यास देखील राज्य कर्मचारी पात्र राहणार आहेत राज्य कर्मचाऱ्यांसोबतच पेन्शनधारकांना सुद्धा मागे भत्ता सुधारित होणार आहे त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे पेन्शनधारकांना सुद्धा मोठा आर्थिक लाभ घेणे शक्यता आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल व्हिडिओ सुद्धा आवडल्याशी लाईक करा शेअर विसरू नका धन्यवाद